हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर हा मेला आहे आमच्या वाशिममधील बालाजी महोत्सव जो असतो त्याच्यातला मेला आहे. आणि बघा पावसाने किती परेशानी केली. तर खूप पाऊस आला होता आणि पावसामुळे बघा कोणीच दिसत नाही आहे जास्त यात्रेमध्ये, नाहीतर एवढी पब्लिक असते की बसायलासुद्धा जागा नसते. अशा म्हणजे छोट्या छोट्या मुलांना खूप गर्दी असते. तर हे बघा पावसामुळे किती परेशानी झालेली आहे. आणि आम्हीसुद्धा गेलो होतो तेव्हा भुरभुर भुरभुर पाऊस सुरूच होता, त्याच्यामुळे आम्हीसुद्धा तिथं काही जास्त बघितलं नाही. तर त्या पावसामध्ये खूप बघा आणि तुम्हाला पाण्याचे थेंबसुद्धा दिसत असतील कॅमेऱ्यामध्ये. तर पाऊस सुरू असल्यामुळे खूप परेशानी झाली. म्हणजे त्या लोकांचा जो यात्रेमध्ये जे विकणारे वगैरे असतात त्यांचासुद्धा धंदा बंद असतो. आणि हे बघा हा मोठा झुला तो हा तर पूर्णपणे बंदच होता, नाहीतर याच्यामध्ये तर खूप गर्दी असते. आणि छोट्या छोट्या मुलांचेसुद्धा म्हणजे होते पण कमी, एकदम कमी होते आणि खूप छान वाटत होतं. तर दोन ठिकाणी होती ही यात्रा आणि दोन ठिकाणी पण आम्ही गेलो तर अशीच गर्दी, म्हणजे एकदम कमी गर्दी, असं वाटतच नव्हतं ही यात्रा आहे म्हणून. तर बघू शकता मुलगा तर आलाच नव्हता, मी आणि मिस्टरच गेलो होतो आणि बघत होतो. तर तिथं काही घ्यायचीसुद्धा इच्छा होत नव्हती, कारण काहीच नव्हतं, सगळं बंद होतं. आणि म्हणजे असं फक्त जेवढे छोटे मुलं होते ते छान असा आनंद घेत होते. तर बघू शकता किती छान असे विमानात उडण्याचा आनंद आणि ह्याच्यावर म्हणजे उड्या मारायचा खूप सुंदर असं वाटत होतं. तर खरंच आठवण येत होती लहानपण देगा देवा, खूप छान वाटत होतं. पण काय करावं, बालपण परत भेटत नाही. तर प्रत्येक जीवनाची एक स्टेप असते आणि त्या स्टेपमधून आपण जात असतो. पण बालपण खरंच सगळ्यात सुंदर आहे. म्हणजे असं डोक्याला नो टेन्शन. आत्ताच्या मुलांना आहे समजा अभ्यासाचं टेन्शन, पण जो आमचा काळ होता त्या काळामध्ये नुसतं खाणं पिणं आणि बागडणं एवढ्याच गोष्टी होत्या. तर खूप सुंदर वाटायचं. आणि बघा किती छान असं मुलं इथं आनंद घेत आहेत इथे पाण्यामध्ये हे बोटिंगचा, तर खूप छान वाटत होतं. तर यात्रेमधला बस एवढाच व्हिडिओ घेतलेला आहे मी. आणि इथे आल्यानंतर तरी थोडंसं वाटत होतं की नाही इथे थोडीशी यात्रा आहे म्हणून, पण पावसामुळे ते पण थोडं थोडेच, म्हणजे जास्त गर्दी नव्हती, जास्त पब्लिक नव्हती. आणि बघा किती छान छोटे मुलं मस्त एन्जॉय करत आहे.